नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
पाटपन्हाळा येथे बिबट्याच्या हल्ल्यात पाच शेळ्यांचा फडशा. बिबट्याच्या वावराबाबत ग्रामस्थांना सतर्क राहण्याचे वन विभागाचे आवाहन. राधानगरी वन परिमंडळाअंतर्गत येणाऱ्या पाटपन्हाळा येथे बिबट्याच्या हल्ल्यात शेतकरी शिवाजी बापू बोडके यांच्या पाच शेळ्यांचा फडशा पडला. या हल्ल्यात शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले. घटनास्थळी आढळलेल्या अर्धवट खाल्लेल्या शेळ्यांच्या अवशेषाजवळ बिबट्या मादी व तिच्या एका बछड्याच्या पायाचे ठसे म्हणजे पायसर आढळून आले, अशी माहिती वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी दिली. या पार्श्वभूमीवर सध्या राधानगरी, फेजिवडे, बनाचीवाडी, पाटपन्हाळा, बांधणे आणि रामणवाडी या गावांमध्ये बिबट्याचा वावर वाढलाय. ही गावे अभयारण्याच्या सीमेलगत असल्यामुळे वन्य प्राणी, विशेषतः बिबटे गावामध्ये येण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. त्यामुळे वन विभागानं ग्रामस्थांना आवश्यक ती काळजी घेण्याचं आवाहन केले. सतर्कतेसाठी वन विभागाच्या सूचना पुढीलप्रमाणे दिल्या आहेत. त्यानुसार रात्री घराबाहेर जाताना टॉर्च, मोबाईल टॉर्च किंवा घुंगराची काठी सोबत ठेवावी. शक्य असल्यास रेडिओवर गाणी लावावी, जेणेकरून बिबट्याला मनुष्याच्या उपस्थितीची जाणीव होईल. उन्हाळ्याच्या दिवसात घराबाहेर अंगणात झोपणं टाळावं. शक्य असल्यास अंगणाभोवती जाळी किंवा तारेचं कुंपण घालावं. उघड्यावर शौचास जाणं टाळावं आणि बंदिस्त शौचालयाचा वापर करावा. लहान मुलं व पाळीव प्राणी यांना एकटे बाहेर सोडू नये. ऊस शेती करताना घर व ऊसाच्या फडामध्ये किमान 20 ते 25 फूट अंतर ठेवावं. वन्य प्राण्यांची हालचाल ही नैसर्गिक बाब असली तरी आपली व पशुधनाची सुरक्षितता राखणं अत्यावश्यक आहे. कोणतीही संशयास्पद हालचाल आढळल्यास तात्काळ संबंधित वन विभाग किंवा ग्रामपंचायतीस माहिती द्यावी, असं आवाहन सरपंच व वन विभागाच्या वतीनं करण्यात आलं आहे. नवसंकेत न्यूजसाठी राधानगरीहून अरविंद पाटील.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.